नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण प्रोटीनचा खजाना असलेली सोयाबीन बिर्याणी बनवणार आहोत. ही सोयाबीन बिर्याणी बनवताना घरातील उपलब्ध साहित्यातून तर बनतेच, पण अतिशय चविष्ट बनते, जी तुम्ही टिफिनसाठी किंवा पार्टीसाठी किंवा एखाद्या स्पेशल खास जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण यासाठी एक कप लोकल बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ या ठिकाणी घेऊ शकतात. हे तांदूळ स्वच्छ तीन पाण्याने धुवायचे आणि यामध्ये पुरेसं पाणी टाकायचं आहे. साधारण अर्ध्या तासासाठी हा तांदूळ पाण्यामध्ये सोक करायला ठेवायचा. एक अर्धा तास झाला की एका भांड्यामध्ये चार ग्लास पाणी उकळत ठेवायचं आहे. यामध्ये दोन लवंगा, तीन हिरवे वेलदोडे, दोन तुकडे दालचिनीचे, पाच सहा काळे मिरे घेतले आहे. तुम्ही यामध्ये स्टार फूल, मसाला वेलदोडासुद्धा टाकू शकतात. एक चमचाभर मी यामध्ये मीठ टाकलं आहे आणि मीडियम फ्लेमवर या पाण्याला चांगली उकळी आणून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आली की सोक केलेला तांदूळ यामध्ये टाकायचा. आता तांदूळ आपल्याला ऐंशी टक्क्यापर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर हा शिजला आहे कसं समजावं की जसा जसा हा तांदूळ शिजायला लागतो, एक तर तो असा मोठा दिसायला लागतो, असा लांब होतो, कारण हा बासमती तांदूळ आहे आणि अगदी मॅश होईल इतपत तो शिजवायचा नाही आहे. तर यातला एक दाणा असा काढून बघायचा, तो असा तुटतोय इतपतच तो शिजवायचा, अगदी मॅश होईपर्यंत शिजवू नका. असा तुटतोय छान हा. आता आपण काय करायचं, एका चाळणीमध्ये हा काढून घ्यायचा आहे आणि यातलं गरम पाणी आपण काढून घ्यायचं आहे. गरम पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, तर यामध्ये आपण सोयाबीन भिजवत ठेवणार आहोत. एका चाळणीमध्ये मी भात काढून घेतला आहे, तो गार होतोय तोपर्यंत काय करायचं, एक कप इतके सोयाबीन या गरम पाण्यामध्ये सोक करायला ठेवायचे आणि चाळणीमध्ये हा भात चांगला असा मोकळा करून ठेवायचा. आता मॅरिनेशनसाठी काय करायचं आहे, एका बाउलमध्ये एक कप फ्रेश दही घ्यायचं आहे. दही मात्र आधी फेटून घ्यायचं आणि मग यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना जिरा पावडर आणि एक हिरवी मिरची मी बारीक कट करून टाकली आहे. त्याचबरोबर दोन चमचे कुठल्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे. आता यामध्ये काही फ्रेश बारीक चिरलेली पुदिन्याची पानं आणि थोडी कोथिंबीर टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये चवीनुसार लगेचच मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे मसाले चांगले एकजीव या दह्यामध्ये करायचे. त्यानंतर बघा इथे सोयाबीनसुद्धा चांगलं फुललेलं आहे, अगदी दुप्पटचे मोठे मोठे हे सोयाबीन तयार झालेले आहे. आता आपण हे गरम पाण्यामधून काढून घेऊयात आणि एका चाळणीमध्ये निथळत ठेवायचे आहे आणि यावर असं गार पाणी टाकून घ्यायचं आणि यातलं एक्स्ट्राचं पाणी चांगलं असं दाबून काढून टाकायचं आहे.
अशा प्रकारे हे सोयाबीन मॅरिनेट करून घेतल्यामुळे याला चव खूप छान लागते. यामध्ये मी काही भाज्या ॲड करणार आहे, हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर पाव कप मी यामध्ये बीन्स टाकून घेतले आहे आणि पाव कप लांबट आकारात छोटे तुकडे गाजराचे टाकून घेतले आहे. हे टाकायचे आणि याला चांगलं मिक्स करायचं आणि झाकण ठेवून हे मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. आता फोडणीसाठी काय करायचं, एका कढईमध्ये बघा चार चमचे मी तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि दोन तमालपत्र आणि एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी लांबट आकारात पातळ काप करून तो कट करून घ्यायचा आहे आणि गोल्डन रंग येईपर्यंत हा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्हाला माझ्या या रेसिपी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कांद्याचा हलकासा रंग बदलला की यामध्ये बघा एक चमचा आलं लसणाची पेस्ट आणि एक मीडियम टोमॅटो अगदी बारीक कट करून टाकायचा. टोमॅटो कांदा लवकर शिजावा यासाठी मी थोडंसं मीठ यामध्ये टाकलं आहे. अगदी मॅश होईपर्यंत हा टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, बिलकुल कच्चा राहू द्यायचा नाही हे लक्षात असू द्या. कांदा टोमॅटो चांगला आपला इथे शिजलेला आहे. यामध्ये आता मॅरिनेट केलेलं सोयाबीन टाकायचं आहे. सोयाबीन टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर हे चांगलं दोन मिनिटासाठी परतवून घ्यायचं, म्हणजे यातलं मसाले व्यवस्थित शिजतात. यावर आता आपण झाकण ठेवून देऊयात आणि मंद आचेवर दोन मिनिटासाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत बघा सोयाबीन या ठिकाणी शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये लेअरिंग करणार आहोत. तर जो आपण उकडवून घेतलेला भात आहे तो आपल्याला यावर असा लेअरिंग करून लावून घ्यायचा आहे. त्यानंतर यावर आता आपल्याला बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची आहे. ही टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकली हिरवी मिरची तरीही चालेल. त्यानंतर असे फ्रेश पुदिन्याची पानं हाताने क्रश करून टाकायची. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपण यावर टाकून घ्यायची आहे. आणि इथे माझ्याकडे तळलेला कांदा होता तो टाकला आहे. तो टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे किंवा तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला कांदा तळतात तेव्हाच त्यातून थोडासा काढून घेतला तरीही चालेल. झाकण ठेवून दहा मिनिटासाठी ही बिर्याणी मंद आचेवर वाफवायची. असं झाकण उघडायचं नाही आहे खरं तर, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे झाकण उघडलेलं आहे. तसंच झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा आणि पंधरा मिनिटासाठी ही अशीच दणदणून वाफू द्यायची आहे आणि मग झाकण उघडायचे. तुम्ही बघू शकताय पहिले दहा मिनटं आपण ही वाफवली आहे, नंतर गॅस बंद करून पंधरा मिनटं आपण ही अशीच वाफवून घेतली आहे. अगदी दाणा दाणा हिचा मोकळा रेडी झाली आहे. तुम्हीसुद्धा करून बघा रेसिपी, आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.